काल विधानसभेचं विशेष अधिवेशन पार पडलं, शेवट सुद्धा झाला आणि त्यामध्ये आमदारांना शपथा वगैरे दिल्या. मात्र नेमकं काल सभागृहामध्ये असं काय घडलं की शिंदे बोलून तर गेले, मात्र शिंदे बोलले आणि पुरते फसले, ज्यामुळं त्यांच्या विरोधामध्ये त्यांनी ज्या पद्धतीने टिंगलटवाळी केली त्याच पद्धतीने सोशल मीडियावर त्यांच्याविषयी सुद्धा आता टिंगलटवाळी सुरू झाली आहे. मात्र शिंदे नेमकं सभागृहामध्ये असं काय बोलले की जेणेकरून ते सोशल मीडियाच्या रडारवर आले. काल आमदारांचा शपथविधी वगैरे होता, राहिलेल्या आमदारांनी शपथा वगैरे घेतल्या. नंतर भाषणबाजी सुरू असताना एकनाथ शिंदे उठले आणि नेहमीप्रमाणे आपल्याला माहिती आहे फारसा आगापीचा ते विचार न करता बोलायला उभे राहिले. मात्र बोलत असताना ते हे नेमकं विसरून गेले की काय की ते आता मुख्यमंत्री पदावर नाहीत तर ते उपमुख्यमंत्री पदावर आहेत. मात्र बोलत असताना ते नेमकं असं काय बोलले की ज्यामुळे अशी चर्चा सुरू झाली की हे शिंदे बोलायला नको होते, असं बोलल्यामुळे ते पुरते फसले. एकनाथ शिंदे असं म्हणाले की बघा, सभागृहामध्ये विरोधकांची संख्या किती छोटीशी झाली आहे, मला फार वाईट वाटतंय. म्हणजे एकनाथ शिंदे विरोधकांचे टिंगल टवाळे हेटाळणी आणि कुत्सितपणे चेष्टा करत असं म्हणाले की काय त्यांची संख्या आहे, मला फार वाईट वाटतं की विरोधकांची इतकी संख्या कमी होणं हे लोकशाहीसाठी फार घातक आहे. एवढंच नाही तर सभागृहामध्ये नाव घेऊन म्हणजे पृथ्वीराज चव्हाण, बाळासाहेब थोरात यांचा पराभव झाला हे आपल्याला माहिती आहे. मात्र त्यांचं नाव घेऊन एकनाथ शिंदे असं म्हणतात की काय नानाभाऊ, तुम्ही तर 208 मतांनी वाचलात, मात्र तिकडं मुख्यमंत्र्यांच्या रेसमध्ये असणारे बाळासाहेब थोरात हे गेले. हे गेले असं म्हटल्याबरोबर लगेच भाजपच्या आमदारांनी अरे रे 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 असं त्या ठिकाणी सूर आवळला. त्यानंतर पृथ्वीराज बाबा सुद्धा गेले. अशी जवळपास एक 5 ते 6 मिनिटं एकनाथ शिंदे हे टिंगलटवाळी करत राहिले. मात्र मुद्दा असा येतो, शिंदे का फसले? त्यानंतर जे चर्चा सुरू झाली ती ही चर्चा हीच होती की 2.5 वर्ष मुख्यमंत्री पदावर एकनाथ शिंदे राहिले. विधानसभेची निवडणूक महायुतीनं एकनाथ शिंदे यांचा चेहरा जनतेसमोर ठेवून निवडणूक लढवली. त्यानंतर मुख्यमंत्री पद आम्ही निकालानंतर ठरवू असं भाजपकडून सांगितलं गेलं. मात्र ज्या क्षणी निकाल लागला, ज्या क्षणी भाजपचे 132 आमदार निवडून आले, त्याच क्षणी एकनाथ शिंदे यांच्या बुडाखालची मुख्यमंत्री पदाची खुर्ची गेली. असं व्हायला नको होतं. म्हणजे एकीकडे एकनाथ शिंदे ज्या पद्धतीने विरोधकांची चेष्टा करत होते की विरोधकांची एवढी संख्या कमी झाली, मला वाईट वाटतं, असं व्हायला नको होतं, बाळासाहेब थोरात पडले, म्हणजे ते चेष्टा करत होते विरोधकांची. मग हीच चेष्टा त्यांच्या सुद्धा अंगलट आली आणि मग त्यांना या सगळ्या टीकेला सामोरं जावं लागतंय की तुमचा चेहरा वापरून जर निवडणुकीला सामोरं गेला होता तर मग तुमच्या बुडाखालची खुर्ची गेली, आम्हाला सुद्धा याचं फार वाईट वाटतंय. निकाल लागल्यानंतर आपल्याला मुख्यमंत्री पदाची खुर्ची मिळणार नाही हे ज्यावेळेस तुमच्या लक्षात आलं त्यावेळेस मला 3 महिन्यासाठी मुख्यमंत्री करा अशी मागणी, म्हणजे बघा 6 वरून ते 3 वर आले, आधी 6 महिन्यासाठी मुख्यमंत्री करा अशी मागणी एकनाथ शिंदे यांनी अमित शहा यांच्या पुढे केली असं टाइम्स नाववर देखील छापून आलं होतं.
मात्र त्यानंतर ती मागणी सुद्धा अमित शहा यांनी सपशेल फेटाळून लावली आणि आमचे इतके आमदार निवडून आले आणि तुम्ही जर भाजपचे अध्यक्ष राहिला असता तर असं कोणाचं ऐकून घेतलं असतं का, असं अमित शहा यांनी त्यांना सुनावलं. मात्र मुख्यमंत्री पदाची खुर्ची गेली. नंतर 6 महिन्यासाठी तरी मला मुख्यमंत्री पदाची खुर्ची द्या असं सांगितल्यानंतर सुद्धा तुम्हाला मुख्यमंत्री पदावरून हटवून टाकलं. खरंच असं व्हायला नको होतं. मात्र त्यानंतर मुख्यमंत्री पद मिळत नाही हे ज्यावेळेस लक्षात आलं त्यानंतर 2 नंबरचं अतिशय महत्त्वाचं असणारं गृह खातं, ते खातं जरी आपल्याला मिळावं यासाठी तुम्ही बऱ्याच चकरा घातल्या, हेलपाट्या घातला, आपण नाराज आहोत हे सुद्धा तुम्ही दाखवलं. आपल्या आजाराचं कारण पुढे करत तुम्ही अनेक बैठका टाळल्या, मात्र तुम्हाला भाजपनं जरा सुद्धा भाव दिला नाही. खरंच असं व्हायला नको होतं, आम्हाला सुद्धा याचं वाईट वाटतंय. एवढं सगळं झाल्यानंतर सुद्धा शपथविधीच्या आदल्या दिवशी ज्यावेळेस पत्रकार परिषद झाली त्या ठिकाणी एकनाथ शिंदे, फडणवीस आणि दादा होते. त्यावेळेस दादाने सांगितलं की मला काय प्रॉब्लेम नाही, मी शपथ घेणार आहे. मात्र त्यावेळेस सुद्धा एकनाथ शिंदे यांनी ताणून धरलं आणि असे सांगितलं की शपथविधी उद्या संध्याकाळी आहे, मी तुम्हाला उद्या बरोबर बातमी देतो, मी शपथ घेणार आहे की नाही. म्हणजे शपथविधीच्या अंतिम क्षणापर्यंत आपल्याला काहीतरी मिळेल, गृहमंत्रीपदाचं प्रॉमिस देतील अमित शहा अशी आशा ठेवून ताणून धरलं, मात्र ते सुद्धा तुम्हाला भेटलं नाही. असं व्हायला नको होतं. अशा प्रकारची बुमरँग ज्याला आपण म्हणतो, जी टीका सभागृहामध्ये एकनाथ शिंदे यांनी विरोधकावर केले की एवढे मोठमोठे नेते पडले, मला याचं वाईट वाटतं, असं व्हायला नको होतं. मग मुख्यमंत्री साहेब म्हणजे माजी मुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे, तुमच्या बाबतीत जे जे झालं ते सुद्धा व्हायला नको होतं. 2.5 वर्ष मुख्यमंत्री झाला, त्यानंतर 6 महिने तरी मागितलं तेही तुम्हाला दिलं नाही, असं व्हायला नको होतं. गृहमंत्री पद मागितलं तेही दिलं नाही, असंही व्हायला नको होतं. शेवटपर्यंत शपथविधी तुम्ही टाळाटाळ केली, मात्र नंतर जाऊन निमूटपणे त्यांनी शपथ घेतली, असं व्हायला नको होतं. त्या स्टेजवर जाऊन तुम्ही ज्या पद्धतीने वाकलात, खरंच असंही व्हायला नको होतं. हे पाहून आम्हाला सुद्धा वाईट वाटतंय. बाकी तुम्हाला या विश्लेषणाबद्दल काय वाटतं कमेंट नक्की करा. धन्यवाद.